मिरजेत एम्स हॉस्पिटलसाठी पुढाकार घ्या मीरज सुधाकर समितीचे शरद पवार यांना साकडे महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमेवरील मिरज शहर हे वैद्यकीय पंढरी म्हणून लौकिक आहे मिरज सांगली परिसरात अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज असलेले सुमारे चारशे हॉस्पिटल आहे शिवाय मिरज रेल्वे जंक्शन अवघ्या पंधरा किलोमीटर अंतरावर कौलापूर येथील विमानतळाबरोबरच अन्य दळणवळण साधन सामुग्री उपलब्ध असल्यानं मिरजत एम्स हॉस्पिटल पुण्यासाठी पुढाकार घेण्याची मागणी मिरज सुधाकर समितीनं माजी केंद्रीय मंत्री ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्याकडे केले आहे ज्येष्ठ नेते शरद पवार हे सांगली जिल्हा दौऱ्यावर आले असता शुक्रवारी सकाळी सांगलीत हे मिरज सुधाकर समितीचे ॲडव्होकेट ए ए कासी अध्यक्ष असीफ निपाणीकर समन्वयक शंकर परदेसी उपाध्यक्ष नरेश सातपुते मनसूर शेख संतोष जेडके राजेंद्र झेंडे राकेश तामगावे आदी सदस्यांनी त्यांची भेट घेतली आहे त्यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे मिरज हे मेडिकल हब असताना तेथे एम्स हॉस्पिटल होऊ शकतो याबाबत जिल्ह्याचे खासदार विशाल पाटील यांनी लोकसभेत प्रश्न उपस्थित केले यासाठी पश्चिम महाराष्ट्रातील लोकप्रतिनिधींनी पुढाकार घेतल्यास महाराष्ट्र आणि कर्नाटक सीमेवरील मिरजेत एम्स हॉस्पिटल होणं शक्य यासाठी ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी पुढाकार घेण्यासाठी मिरज सुधार समितीच्या वतीनं पवार यांना साकडं घालण्यात आलंय माझे केंद्रीय मंत्री माननीय आमदार शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या यांची आज मिरज दौऱ्या समितीच्या कार्यकर्त्यांनी त्यांची सांगली येथे भेट घेतली त्यांना आम्ही एक विनंती केली की मिरज हे मेडिकी मेडिकल हब म्हणून ओळखला जातो महाराष्ट्र आणि कर्नाटकातील बहुसंख्य रुग्ण मिर्जेत येतात मिर्जेमध्ये मिरज आणि सांगलीमध्ये सुमारे साडेचारशेहून अधिक मल्टीपर्पज हॉस्पिटल मल्टीस्पेशलिस्ट हॉस्पिटल आहेत या संदर्भात मिरजेत मिरशन हॉस्पिटल असेल भारतीय हॉस्पिटल असेल किंवा शासकीय रुग्णालय असेल यांच्या जोडीला एक एम्स हॉस्पिटल मिरज शहरामध्ये सुरू करायची जी आम्ही त्यांना विनंती केली याचप्रणे हा विषय मान्य खासदार विशालदादा पाटील यांनी लोकसभेमध्ये हा विषयसुद्धा मांडलेला आहे की मिरजेमध्ये एम्स हॉस्पिटलची स्थापना व्हावी याच आज मिरज सुद्धा समितीच्या वतीनं मान्य पवारसाहेबांना विनंती केली की आपण मिरजेमध्ये एम्स एम्स हॉस्पिटल होण्यासंदर्भात आपण पुढाकार घ्यावा म्हणून साहेबांनी पवारसाहेबांनी यासंदर्भात निश्चितच आरोग्य विभागाशी केंद्रीय आरोग्य मंत्रालयाशी संदर्भात चर्चा करायचं आश्वासन त्याने मिरज सहभाग समिती शिष्टमंडळाला दिलेलं आहे